रायगड, ठाणे ग्रामीण यांनी पुरुषात तर पुणे शहर, पालघर यांनी महिलांमध्ये बहात्तराव्या वरिष्ठ गट पुरुष व महिला राज्य अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धेत साखळीतील पहिले विजय नोंदविले. महाराष्ट्र राज्य कबड्डी असोच्या मान्यतेने ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनने विश्वास सामाजिक संस्था व शारदा संकल्प प्रतिष्ठान यांच्या सहकार्याने स्पर्धेचं आयोजन केलं आहे. ठाणे पश्चिम येथील कॅडबरी कंपनी जवळील भारतरत्न माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी क्रीडांगणावरती झालेल्या दुसऱ्या दिवशी पुरुषांच्या सामन्यामध्ये रायगड क गटात नंदुरबारच्या छत्तीस अठ्ठावीस असे नमविले. पहिल्या डावात चुरशीने खेळलेल्या या सामन्यामध्ये चौदा बारा अशी रायगडकडे आघाडी होती. दुसऱ्या डावात आपला खेळ अधिक गतिमान करत रायगडने दोन लोण देत सामना आपल्या बाजूने झुकवला. नंदुरबारने देखील एक लोण देत सामन्यामध्ये रंगत आणली. मिथुन मोकल, ऋतिक पाटील, समीर हिरवे यांच्या चढाई पकडीच्या स्वर्गात सुंदर सर्वांगसुंदर खेळाने रायगड हा विजयी साकारला. सदर कार्यक्रमाचा आयोजक भाजप ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष माजी नगरसेवक संजय वाघुले, ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष माजी नगरसेवक कृष्णा पाटील यांनी केलं असून या संदर्भातील अधिक माहिती त्यांनी पत्रकारांशी बोलताना दिलेली आहे.
सत्कार व्यासपीठावरती केला जाईल. त्यापैकी नौपाडा मंडळ भाजपा उपाध्यक्ष माननीय श्री प्रदेश शेडगे साहेब इथे उपस्थित आहेत. सर्वप्रथम मी संघटन समितीच्या वतीने त्यांचं स्वागत करतो आणि प्रदेश सचिव साहेबांचा सत्कार आपल्या शुभहस्ते संघटन समितीच्या वतीने करावं. श्री प्रदेश शेडगे, उपाध्यक्ष, नौपाडा मंडळ, भारतीय जनता पार्टी.
कालच मुख्यमंत्री चषक कबड्डी स्पर्धेचं उद्घाटन झालंय आणि आज दुसरा दिवस आहे.
पुरस्कार मिळालेलाच आहे, अर्जुन पुरस्कार मिळालेला आहे, एशियन मेडलिस्ट आहे, प्रो कबड्डी लीगमध्ये, वर्ल्ड चॅम्पियन चॅम्पियनमध्ये अमिताभ बच्चन त्यांच्या घरापर्यंत पोहोचणारा प्रसिद्धीच्या भूमिकेत पंकज क्षीरसागर होता.
या ठिकाणी कबड्डी प्रेमी, कबड्डी रसिक मोठ्या प्रमाणे या ठिकाणी स्पर्धा बघण्यासाठी उपस्थित आहेत. जसे दिवस दुसरा तिसरा वाढेल तसं हे स्टेडियम पूर्ण भरगच्च भरलं जाईल.
पूर्वी ओ एन जी सीमध्ये कामाला होता, नंतर एअर इंडियामध्ये प्रगती केली आणि एशियन गेममध्ये जेव्हा गोल्ड मेडल मिळालं तेव्हा पंकजला महाराष्ट्र सरकारने आपल्या खात्यामध्ये ही नोकरी दिली.
उद्या महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे, कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण, माजी खासदार किरीटजी सोमय्या असे दिग्गज मान्यवर या स्पर्धेला भेट देण्यासाठी उद्या या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
आर आर पाटील आपले गृहमंत्री होते, त्यांच्या कारकिर्दीमध्ये पंकज मधून आलेला एज्युकेशनचं महत्व सर्वांना पटवून देणारा आमचा, तुमचा, महाराष्ट्राचा, या देशाचा पंकज इथे आला, म्हणजे आम्हाला अतिशय आनंद झालेला आहे आणि प्रसंग सगळे फार हॅपी आहोत.
प्रतिसाद उत्कृष्ट आहे. ठाण्यामध्ये नेहमीच कबड्डीला ठाणे जन ठाण्यातील लोकांनी दाद दिलेली आहे. क्रीडा रसिकांना ही एक नाविन्यपूर्ण पर्वणीच दिलेली आहे. आम्ही भारतीय जनता पार्टी ठाणे शहर, ठाणे विश्वास सामाजिक संस्था आणि शारदा संकल्प प्रतिष्ठान तसेच ठाणे महानगरपालिका ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने ही स्पर्धा ठाणेकरांना एक मोठी पर्वणी दिली आहे कबड्डी क्षेत्रासाठी.
आपण ज्याला म्हणतो ना की छोटी सुरुवात जो करतो आणि छोट्या घरात केव्हा मोठा होतो कळतच नाही, असा आमचा पंकज. आणि पंकज प्रत्येक कबड्डी खेळाडूंना तो मदत करत असतो, खास करून त्यांना बोलण्यासाठी तो दाखवला आणि खेळाडूंना विसरणार अर्जुन पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला आहे, स्वतःच्या मुलाचं नाव सुद्धा त्यांनी अर्जुन असा आमचा पंकज.
ह्या ठाणे जी आज स्पर्धा चालू आहे ही महाराष्ट्रातील बासष्ट जिल्हे इथे सहभागी झाले पुरुष व महिलांचे. त्याच्यातून पुरुष संघ वीस खेळाडूंची निवड होणार आहे, तसेच महिला खेळाडूंची निवड होणार आहे आणि ते नॅशनलसाठी त्यांचे प्रतिनिधित्व करणार आहे आणि त्या संघाची निवड चाचणी स्पर्धा चालू आहे.
गॉड ब्लेस पंकज. आज एक जादू की छाती हो जाए पंकज. पंकजची पर्सनॅलिटी पूर्वी फार भयानक होती, फार भयानक होती आणि याची बघण्यासारखं होतं.
म्हणून या स्पर्धेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री चषक असे नाव देण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री साहेब बावीस किंवा तेवीस तारखेला येणार आहेत असं आम्हाला कळलेलं आहे, पण प्रत्यक्ष अजून हे शंभर टक्के येणार याची त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
आणि मी व्यासपीठावरती बसलेल्या आमच्या सगळ्यांना म्हणणार, पंकज जय हो, आपकी जय हो. हॅलो. नंदुरबार, नंदुरबार.